दरवर्षीप्रमाणे यंदाच्याही पद्म पुरस्कारांची घोषणा झाली. 2025साठी 7 पद्मविभूषण, 19 पद्मभूषण आणि 113 जणांना पद्मश्री पुरस्कार जाहीर करण्यात आले. महाराष्ट्रातल्या 14 जणांचा यामध्ये गौरव करण्यात आला. विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांचा या पुरस्कारांनी गौरव केला जातो. याशिवाय संरक्षण क्षेत्रातही वेगळे पुरस्कार आहेत आणि क्रीडा क्षेत्रासाठीही काही पुरस्कार आहेत. मात्र हे पुरस्कार ज्यांना मिळतात त्यांना यांचा काय फायदा होतो, काय सोयी सुविधा मिळतात, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. सुरुवातीला आपण पद्म पुरस्कारांबद्दल जाणून घेऊयात. 1954 साली या पुरस्कारांची सुरुवात झाली आणि आतापर्यंत फक्त 1978, 1979, 1993 आणि 1997 या सालांमध्ये पद्म पुरस्कार कोणालाही देण्यात आले नाहीत. भारतातीलच नाही तर विदेशातील नागरिक सुद्धा या पुरस्कारांसाठी पात्र आहेत. मरणोत्तर देखील हे पुरस्कार प्रदान केले जातात. दरवर्षी 120 ते 140 जणांना हे पुरस्कार दिले जातात. पद्म पुरस्कारांमध्ये राष्ट्रपतींची सही आणि शिक्का असलेलं प्रमाणपत्र आणि एक मेडल सुद्धा मिळतं. याशिवाय त्याची एक रेप्लिका म्हणजेच प्रतिकृती मिळते, जिथे कोणत्याही कार्यक्रमात वापरू शकतात. 2015 पर्यंत फक्त विविध राज्यांचे मंत्री, मुख्यमंत्री, गव्हर्नर आणि खासदारच या पुरस्कारांसाठी नावांची शिफारस करू शकत होते. पण आता हा नियम बदलण्यात आला असून ही प्रक्रिया खुली करण्यात आली आहे. आता पद्म पुरस्कारांच्या बाबतीत पैशांबद्दल बोलायचं झालं तर सन्मानित व्यक्तींना कसलीही रक्कम दिली जात नाही, तो फक्त एक सन्मान आहे. पद्मश्री, पद्मभूषण आणि पद्मविभूषण या तिन्ही पुरस्कारांमध्ये रोख रक्कम नसते. तसंच रेल्वे किंवा विमान भाड्यात कोणत्याही प्रकारची सवलत किंवा इतर कोणतीही सुविधा यामध्ये मिळत नाही. पण काही राज्यांमध्ये पद्म पुरस्कृत व्यक्तिमत्वांना काही फायदे मिळतात. ते म्हणजे हरियाणामध्ये पद्म पुरस्कार विजेत्यांना मासिक 10,000 रुपये दिले जातात. तेलंगणा सरकार पद्म पुरस्कृत व्यक्तींना 25 लाख कॅश किंवा 25,000चं मासिक पेन्शन देते. उडीसा सरकार पद्म पुरस्कृत लोकांना 30,000 रुपये देते. पण पद्म पुरस्कारांच्या तुलनेत भारतरत्न पुरस्कारात विविध सोयी सुविधा मिळतात. तसं तर भारतरत्न पुरस्कारामध्ये कोणती रक्कम दिली जात नाही, पण या पुरस्कारामध्ये सुविधा खूप मिळतात. जर भारतरत्न मिळालेली व्यक्ती कोणत्याही राज्यात गेली तर त्यांचं त्या राज्याकडून अतिथी म्हणून स्वागत केलं जातं. त्यांना मोफत प्रवास आणि राहण्याची सुविधा मिळते आणि सरकारी नियमानुसार सुरक्षा देखील पुरवली जाते. भारतरत्न मिळालेल्या व्यक्तीला महत्त्वाच्या सरकारी कार्यक्रमात सहभागी होण्याचं आमंत्रण मिळतं. त्यांना वॉरंट ऑफ प्रेसिडेंटमध्ये जागा दिली जाते, ज्याचा वापर सरकारी कार्यक्रमात प्राधान्य देण्यासाठी केला जातो. पण इथे एक गोष्ट नमूद करण्यासारखी आहे, ती म्हणजे भारतीय घटनेच्या अनुच्छेद 18(1) यानुसार पुरस्कार मिळणारी व्यक्ती त्याच्या नावाच्या आधी वैयक्तिकरित्या भारतरत्न असा शब्द वापरू शकत नाही. पण ते आपल्या बायोडेटा, कार्ड, लेटरहेड अशा विविध गोष्टींवर राष्ट्रपतीद्वारे भारतरत्न सन्मानित किंवा भारतरत्न पुरस्कार प्राप्त व्यक्ती असा उल्लेख करू शकतात. जर एखाद्या व्यक्तीला मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला तर त्या व्यक्तीच्या कुटुंबातील सदस्यांना काही लाभ मिळतात, ज्यामध्ये पत्नी आणि मुलांचा समावेश असतो. त्यांनाही राज्य सरकारकडून अतिथीप्रमाणे वागणूक दिली जाते. भारतरत्न पुरस्कृत व्यक्तींना भारताअंतर्गत फ्री फर्स्ट क्लास फ्लाईट आणि ट्रेन जर्नी मिळते. त्यांना एका ठराविक रकमेची पेन्शन सुद्धा सुरू होते. त्यांचा स्टेटस VVIP लोकांच्या दर्जा इतकं असतं. आतापर्यंत 53 जणांचा भारतरत्न, 343 जणांचा पद्मविभूषण, 2006 जणांचा padma bhushan आणि जवळपास 3300 जणांचा पद्मश्री पुरस्काराने सन्मान करण्यात आला आहे. आता संरक्षण क्षेत्रातील पुरस्कार पाहूया. संरक्षण क्षेत्रात पुरस्कारांच्या दोन कॅटेगरी आहेत. एक म्हणजे शांती काळातील पुरस्कार आणि दुसरे म्हणजे युद्ध काळातील पुरस्कार. शांती काळात देण्यात येणारे पुरस्कार आहेत अशोक चक्र, शौर्यचक्र आणि कीर्तिचक्र. तर युद्ध काळातील पुरस्कार आहेत परमवीर चक्र, महावीर चक्र आणि वीर चक्र. यामध्ये परमवीर चक्र आणि अशोक चक्र पुरस्कार विजेत्यांना जवळपास समान सुविधा असतात. यामध्ये त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना मोफत मेडिकल फॅसिलिटीज मिळतात. याशिवाय त्यांना स्वस्त घरं आणि पेन्शनसुद्धा सुरू होते. फ्री रेल्वे प्रवासासोबत त्यांना हवाई प्रवासामध्ये सूट असते. तर इतर विजेत्यांनाही मॉनिटरी अलाउन्स आणि इतर काही सुविधा मिळतात. आतापर्यंत 21 जणांना परमवीर चक्र तर 86 जणांना अशोक चक्राने सन्मानित करण्यात आले. स्पोर्ट्समध्ये असे काही अवॉर्ड्स आहेत ज्यामध्ये आपल्याला वेगवेगळे फायदे असतात. यामध्ये सर्वोच्च पुरस्कार म्हणजे मेजर ध्यानचंद खेलरत्न अवॉर्ड. यामध्ये खेलरत्न पुरस्कृत व्यक्तींना 25 लाख रुपये कॅश प्राईज दिली जाते. तर अर्जुन पुरस्कारासाठी 15 लाख रुपये दिले जातात. केवळ क्रीडा पुरस्कारांमध्ये सर्टन अमाऊंट दिली जाते. या व्यतिरिक्त इतर पुरस्कारांमध्ये कसलीही रक्कम दिली जात नाही. अनेकदा या पुरस्कारांवरून वादही पाहायला मिळालेत. म्हणजे सुभाषचंद्र बोस यांना मरणोत्तर भारतरत्न हा पुरस्कार नाकारण्यात आला होता. याशिवाय sachin tendulkar यांना भारतरत्न देण्यावरूनही वादंग उठलं होतं. भारताचे पहिले वैयक्तिक ऑलिम्पिक मेडल विजेते खाशाबा जाधव यांना अजूनही पद्मश्री का दिला गेला नाही हा प्रश्न तर गेल्या कित्येक वर्षांपासून विचारला जाते. विविध क्षेत्रांमधील अनेकांनी पद्म पुरस्कार नाकारले देखील होते. त्यामुळे एकीकडे पुरस्कारांसोबत गौरव होत असतात, तर दुसरीकडे याच पुरस्कारांवरून भारतात वादंग सुद्धा पाहायला मिळतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.